नमो बुद्धाय, जय भीम. मी आहे आज नागपूरपासून 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या शांतिवन चिचोलीमध्ये. शांतिवन चिचोली येथे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने आज या ठिकाणी शांतिवन चिचोलीमध्ये त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरिता, त्यांना नतमस्तक होण्याकरिता लाखो बौद्ध बांधव या ठिकाणी शांतिवन चिचोलीमध्ये आलेले आहेत. आपण बघू शकता शांतिवन चिचोलीचा माहोल कशा प्रकारे आहे आणि या शांतिवन चिचोलीमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वापरलेल्या वस्तू आहेत, त्या वस्तूचे दर्शन घेऊन त्यांनी लोक धन्य समजून राहिले आहेत. आज आपण बघू शकता या ठिकाणी जणू जनसागर उलटलेला आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे या ठिकाणी गर्दी जमलेली आहे. अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने या ठिकाणी नतमस्तक होत आहेत आणि त्यांना श्रद्धांजली वाहत आहेत. आपण बघू शकता शांतिवन चिचोलीमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वापरलेल्या वस्तू ठेवलेल्या आहेत दर्शनाकरिता आणि आपण त्यांच्या वस्तूचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी बौद्ध बांधवांची रिंग लागलेली आहे आणि या ठिकाणी पोलिसाचा तगडा बंदोबस्त देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आपण बघू शकता. आपण जाणून घेऊया काही लोकांकडून या विषयी प्रतिक्रिया.
ये अंदर झूले हैं.
Mission Maharashtra Adivesh Gharde आणि ते दीप्ती खर्डे लिहिते मग नाव. ते खर्डे लिहायचे तर खर्डे लिहिते.
दिवस आहे हा. बाबासाहेब आंबेडकर अगदी 64व्या वर्षी आपल्यातून निघून गेले. आजच्या घडीला जर बघितलं तर सर्व माणसांचं साधारणतः आयुष्य 50, 60, 70, 80 पर्यंत आहे. पण बाबासाहेबांना एक क्षणही फुरसत नव्हती, एक मिनिटही फुरसत नव्हती. समाजाकरता सर्व ते झटत राहिले आणि अगदी 64व्या वर्षी ते निघून गेले आपल्यातून. अतिशय दुःखाची बाब आहे. महत्त्वाची बाब अशी आहे की बाबासाहेब दिल्लीला असताना कोणीतरी भेटीला आलं 4-5 वाजता, भेट मोठ्या मुश्किलने त्यांना दिली आपलं पुस्तक बाजूला ठेवून. आणि नंतर नानकचंद रत्तू त्या ठिकाणी होते, बाबासाहेबाचे पाय चोळत बसले आणि बाबासाहेब पलंगावर पडून थोडेसे पुस्तक वाचू लागले. थोड्या वेळानं 6, 7, 8 वाजायला लागले, रत्तू निघून गेले. पण बाबासाहेब मात्र पलंगावर पडून राहिले आणि पुस्तक वाचत राहिले. थोड्या वेळानं अगदी एका मिनिटामध्ये ते बेडवरून उठले आणि थोडा चहा करण्याचा प्रयत्न केला, कसा कसा तरी केला आणि पुन्हा बेडवर ते गेले आणि जसे गेले तर तसेच ते त्या ठिकाणी काही वेळानंतर त्यांचा श्वास बंद झाला. महत्त्वाची बाब अशी आहे की अशा वेळेस अशा क्षणाला त्यांच्याजवळ कोणीही नव्हतं, कोणीही नव्हतं. माईसाहेब सुद्धा 4 वाजतापासून घराच्या बाहेर कुठं गेल्या काय गेल्या बाबासाहेबाला माहीत नाही. एकटेच बाबासाहेब होते.
जास्त नाही घेते त्याला.
तो घेते मग आपण थोडी घेऊन. अरे वो लेता करके अपन थोड़ी लेंगे, अपन अपने हिसाब से लेंगे, वो अपने हिसाब से लेगा. जेवणाची रांग एवढी आहे का?
आता
नाही,
हे बाई, हे आजीले विचारू, हे आजीले.
आम्ही दिलेले होते तो म्हणून मग आपण घेतल्या म्हणून
कुठं आहे तो?
आला ना भोगल्या.
उसका आवाज आएगा बहुत.
हो.
बाबासाहेबांनी आपल्यासाठी खूप काही करून गेले आहेत, त्यांच्याबद्दल कायच बोलावं, आमच्या डोळ्यातच पाणी येतं.
दरवर्षी आम्ही येतो इथे.
दरवर्षी तिथे आम्ही येतो. बाबासाहेबांची प्रेरणा आमच्या जीवनाला समोर जाण्याची प्रेरणा मिळते आम्हाला त्यांच्या.
त्यांचे विचार,
ते आमचे सुपर हिरो आहेत.
आई, आपण नवीन पिढीला काय?
नवीन पिढीने आपल्या बाबासाहेबांचे विचार आत्मसात करायला पाहिजे आणि प्रत्येक शिकायला पाहिजे, विहारात यायला पाहिजे. विहारात येत नाही, फक्त एजेड लोक जातात विहारात. नवीन पिढी काही येत नाही जास्त कुठे. त्यांनी आपला अशा याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. तर ते एवढंच.
चला.
आई तुम्ही काय सांगाल?
जय भीम, जय.
नवीन पिढीच्या लोकांनी रविवार या दिवशी कमीत कमी विहारात यायला पाहिजे, थोडंफार प्रवचन ऐकायला पाहिजे, बाबासाहेबांचे भगवान बुद्धाचे पुस्तक वाचायला पाहिजे, काही त्यांच्यापासून गोष्टी अशा अशा आत्मसात करायला पाहिजे. हे खूप गरजेचं आहे.
ठीक.
आम्ही मडकं बनवलं, पाणी प्याला पाणी प्याला पाणी प्याला. वाहून ढोरा चपला बांधला, वाना घातल्यास वाना घातल्यास वाना घातल्यास तवा मासा कसा.
नाही.
कुठून आले आहात तुम्ही?
मी वडा उमरीहून आली.
काय सांगणार, आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिवस आहे आणि आपण शांतिवन चिचोलीमध्ये आले आहात. काय सांगणार, काय उद्देश घेऊन त्याने आपण या ठिकाणी आलो?
हो, काय उद्देश, त्याची महिमा पाहायला आलो बापा. त्यानं करून ठेवलं नसतं तर आपण इथं आलो असतो काय?
बरोबर.
हा, त्यानं केलं म्हणून इथल्या दुरून आपण इथं आलो. सांगा, पण आता आमची नाती नाही दिसून राहिली.
बहीण.
आणि मला माझ्या समाजाला म्हणायचं आहे की आम्ही एकत्र आहो तर आम्ही समोर वाढू आणि अगर आम्ही विखरलो तर आम्ही एकत्र याची कोशिश करायची. आणि आपल्या समाज बांधवांना हे विनंती आहे की आपण एकच राहा. जय भीम, जय भारत.
एक मिनिट, आपण आल्या कुठून?
जय भीम. मी वर्धेवरनं आलेले आहे. येथे येऊन खूप छान वाटत आहे, कारण याच्या आधी एक वाचनालय, ग्रंथालय काहीच नव्हतं आणि हे सगळं पाहण्याचं दृश्य एवढ्या दुरून लोक येऊन राहिले की सर्व एवढ्या वर्षाच्या आधीपेक्षा आता एवढी गर्दी वाढलेली आहे की कोणी कोणाला ओळखत नाही आहे.
ताई, तुम्ही पहिल्यांदा आलाय?
नाही, माझं नेहमी प्रत्येक वर्षी येते मी.
आपण इथून
मी प्रेरणा घेऊन चालले की मी आता पुढल्या वर्षी येणार तर मी माझ्यासोबत पुन्हा 10 लोकांना घेऊन येणार आणि त्यांना सांगणार की नाही, खरंच चिचोलीमध्ये जे चैत्यभूमीमध्ये आहे त्याच्यापेक्षा फार अजून एवढी छान व्यवस्था झालेली आहे आणि हे बघण्यासारखं दृश्य आहे आणि काही बोध घेण्यासारखं आहे इथनं की जे आपण चार लोकांना सांगू शकते, है ना.
जास्त नाही घेऊ ते त्याला. तो घेते मग आपण थोडी घेऊ. अरे वो लेता करके अपन थोड़ी लेंगे, अपन अपने हिसाब से लेंगे, वो अपने हिसाब से लेगा. जेवणाची रांग एवढी आहे का?
आता
नाही, नाही,
हे बाई, हे आजीले विचारू, हे आजीले.
आम्ही दिलेले होते, तो म्हणून मग आपण घेतल्या म्हणून.
कुठं आहे तो?
आला ना भोगल्या.
उसका आवाज आएगा बहुत.
हम्म.
उधर उधर लगे.